आज मी लय मालवण तालुक्यातील सुंदर असा चिंदरगावी. चिंदरगाव या खूप फेमस असा. तर नमस्कार मंडळी, मी स्वानंद कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका जत्रेच्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आज असा चिंदरगावची जत्रा, आई भगवती माऊलीचा मंदिर असा आणि आई भगवती माऊलीचा आज जत्रोत्सव हा. आजपासून सुरू होणारा आई भगवती माऊलीचा जत्रोत्सव जो आज चौदा तारीख असा आणि आजपासून पाच दिवस असतलो. आज पहिलो दिवस हा, त्याच्यामुळे आज संध्याकाळी प्रचंड गर्दी असतली. मधले दोन तीन दिवस कमी असता आणि शेवटच्या पाचव्या दिवशी गर्दी असतात, त्या दिवशी लळीत असतात आणि बाकी मधल्या दिवशी भजना वगैरे असतात संध्याकाळची. या जत्रेमध्ये बरेच स्टॉल असतात जे आज आपण बघणार असो. आणि ही जत्रा कणग्यांची जत्रा म्हणून फेमस हा. चिंदरगाव इतकं फेमस हा की ह्या गावामध्ये दर तीन वर्षांनी गावपळण होता आणि ह्या गावामध्ये देव रामेश्वर, देव रवळनाथ, देव गांगेश्वर, देव पावनाई, भगवती आई ह्या देवांचं वरद असता. त्याच्यामुळे ह्यो सुंदर असं चिंदरगाव असा. त्या गावामध्ये आज आपण जत्रोत्सवानिमित्त इलो. ह्या जत्रेमध्ये बरेचसे स्टॉल असत, जसे आपला मालवणी खाजा, खडखडे लाडू असत. आणि ही जत्रा फेमस कणग्यांसाठी असा, म्हणजे कणगे म्हणजे जी कंदमुळं असतात जे उकडून खातात, खूप छान लागतात. त्या कणग्याची फेमस जत्रा म्हणजे चिंदरची जत्रा. तर आता आपण खाली जाऊया जत्रोत्सवामध्ये. ह्यो ह्यो जो रस्तो इलो माझ्या समोरून दिसता तो रस्तो असा मालवणसून इलोलो, उजव्या बाजूसून आचरा आणि डाव्या बाजूसून भगवनगड. थंयसून जो सरळ रस्तो इलो ह्यो जो आपल्या खाली गेलो उताराक, तो खाली मंदिराकडे गेलो. मी मगाशी जाऊन इलय, जवळजवळ अंदाजे मोजलंय एकशे चाळीस प्लस स्टॉल असत. खेळण्याचे स्टॉल आहेत, त्याच्यानंतर खाण्यापिण्याचे स्टॉल आहेत, ओटी नारळाचे स्टॉल आहेत, कोकम, खाजा, उकडे तांदूळ, बरेचसे स्टॉल आहेत. सगळेच काय आपण एकशे चाळीस स्टॉल तर आपण एक्सप्लोअर करणार नाही, कारण व्हिडिओ खूप मोठी होईल. मेन मेन समजा कणग्याचं स्टॉल हा, त्याच्यानंतर भिडे वगैरे असत म्हणजे ज्याच्यावर आपण आपण घावणे काढतो ते स्टॉल. आता आपण खाली जाऊया, पहिले मंदिरात दर्शन घेऊया. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे. दर्शन घेऊन इल्याच्यानंतर आपण प्रत्येक स्टॉल एक्सप्लोअर करूया आणि भेटूया जत्रेत. या बघा, सुंदर असा विद्युत रोषणाई केलेला श्री देवी भगवती आई माऊलीचा चिंद्रातला मंदिर. छान अशी लाइटिंग केलेली आहे.
चला तर आता आपण मंदिराच्या त्या बाजून स्टॉल सुरू झालेत, ते आपण असे तुमका दिसत असत लाइटिंग. हे बघा हकडे हय ताका स्टॉल असत, एकशे चाळीसच्या वरती स्टॉल आहेत. बघूया आपण काय काय कव्हर करू गावता. हैसून जत्रेच्या स्टॉलला सुरुवात होता. ह्यो पहिलोच हय स्टॉल असा टपांचो प्लास्टिकच्या आणि हय पोलिसांचो बॅरिगेड लावलेलो हा. ह्याच्या पुढे पार्किंग नाही हा. हय ताकात गाडी घेऊन इलास तर हकडे वरती पार्किंग आहे या बाजूक, four wheeler, two wheeler, three wheeler सगळे. हयसून आपले स्टॉल सुरू झालेत. आता आपण पुढे जाऊया. हयसून एंट्री केल्या गेल्या हय एक स्टॉल हा झाडांचो, फुलझाडा फळझाडा. आणि सुरुवातच होता खानपानाने. बघा हे उशी असत. कशी आई जोडीनेच हा, सिंगल अशी नाही ना? साठ रुपये सिंगल. आणि लोड आणि खाली आहेत ते शंभर. हे बघा हे खाजा असा, कुरमुऱ्याचे लाडू आहेत, या बंगाली खाजा, हे शेव लाडू आहेत. खाजा कसा आहे काका?
आल्याचा खाजा पन्नास रुपये पाकीट आणि साधं चाळीस, जाडा साधा चाळीस, आल्याचं पन्नास पाकीट.
खायचा? हा, आल्याचा खायचा?
हे बघा, हे आला बारीक, हे बघा, हे आला तरी बारीक आणि हे साधं जाड.
ह्या की आल्याचा?
होय हो, पन्नास रुपये पाकीट, पन्नास पन्नास.
ह्या कसं म्हणालास? पन्नास रुपये.
हा, हे चाळीस, हे बघा चाळीस.
आणि ह्या बिना आल्याचा चाळीस रुपये. ह्या पन्नास.
होय होय,
ह्या एक द्यावा माका. आणि ह्या कसा?
पाहिजे बंगाली खाजा.
हा कसा आता?
हे पन्नास आणि बारीक चाळीस होण्याचे बघा.
बारीक हवा.
हा हा, ते पन्नास आणि हे साठ, काही व्हायचं बघा.
बघा ह्या बंगाली खाजा ह्या पन्नास आणि ह्या बारक्या ह्या चाळीस, ह्या पन्नास आणि ह्या साठ.
होय हो हो, नाही पन्नास आणि हे
ओके ओके. या असा. आणि तुमच्याकडे ह्या असत शेंगदाण्याचे लाडू.
काय नाही
शेंगदाण्याचे लाडू सरले आज डिमांड जास्त वाटता. तुम्ही खायचे
आमचे पारकर.
चिंदनचे पारकर?
हा, तुम्ही
हा अच्छा आहे बघा नाव असं पारकर बंधू.
आपल्याला हे आहे हे बघा, हे तुमचे साठ आणि ते पन्नास, हा सगळे शंभर झाले बरोबर.
किती झाले माझे? साठ पन्नास. हे घ्या शंभर झाले.
सहा सहा आणि पण एकशे दहा झाले.
एकशे दहा. दहा रुपये देऊ काय ना तुमका?
होय.
थांबा देत आहे. बघा मस्त गरमागरम वडे.
चिंदरगावच्या जत्रेमध्ये जर इलास आणि जर जिलेबी खावची असतील तर हे जिलेबी सम्राट आबा पारकरांची जिलेबी घेऊ गर्दी बघा. चला पुढच्या स्टॉलवर जाऊया. तिकडे गेल्यावर लहान मुलांची चंगळच असता, खेळण्याचे स्टॉल बरेच आहेत. हे बघा कणगे असत आणि ही जी ही जी चिंदरची जत्रा ती कणग्यांसाठी स्पेशल आहे. हे बघा ही चिन्ह असत आणि हे कणगे आहेत ना. कसं तो वाटो? शंभर रुपये वाटो. हे बघा हे शंभर रुपये वाटो हा कणग्यांचो. आणि हे बारके आहेत ना, पन्नास रुपयाचे बारके. आणि ही केळी आहेत ना, केळी आहेत. ही जत्रा कणग्यांसाठी स्पेशल आहे ना, कणगे. हे बघा फक्त कणगे कणगे आणि सगळीकडे तुमका कणगेच दिसतले. अशी भांडी बघले काय माझ्या आजीची आठवण येता, कारण प्रत्येक जत्रेत जाय तेव्हा माझी आजी अशी काही ना काहीतरी घेऊन ये. घावण्याचा बिडा म्हणा, कढई म्हणा, जत्रेत काय गावणार नाही असं नाही, सगळा गावतला. हे बघा, हे बघा आडाळवा यो, उंची बघा किती आहे. कसो रे यो? सहाशे सहाशे पन्नास. आणि तो नऊशे पन्नास. तो मोठो आहे ना, ह्याच्यापेक्षा मोठो वाटता. हो हा बघा हा साडेसहाशे आणि तो साडेनऊशे. तो जरा मोठो हा, उंचीला पण मोठा आहे, लांबीला पण मोठा आहे. ओके बघा ह्याची ॲडव्हर्टाईज मस्त हा.
घे शंभरला एक, पर्कल घे शंभरला एक, टावल घे शंभरला दोन, टावल घे शंभरला दोन.
टॉवल घे शंभरला दोन,
टॉप घे दोनशे, टॉप घे दोनशे, पर्कल घे शंभरला एक, पर्कल घे शंभरला एक, टावल घे शंभरला दोन, टावल घे शंभरला दोन.
म्हणजे आपल्याला विचारूचीच गरज नाही. त्या स्पीकरमधून सगळं ऐका घेता.
टॉप घे दोनशे, टॉप घे दोनशे, पर्कल घे शंभरला एक, पर्कल घे शंभरला एक, टावल घे शंभरला दोन, टावल घे शंभरला दोन. टॉप घे दोनशे, टॉप घे दोनशे, पर्कल घे शंभरला एक, पर्कल घे शंभरला एक, टावल घे शंभरला दोन.
हे बघा ही जी कमान लागली आहे थंय स्टॉल सरले, हे शेवटचे असत.
टावल घे शंभरला दोन.
मध्ये मध्ये असे बरेच स्टॉल आहेत लांबपर्यंत, जे आपण सगळेच एक्सप्लोअर नाही केलं, थोडेसेच केलो, कारण प्रत्येक स्टॉल जवळजवळ चार कणग्याचेच माका वाटता चाळीस एक स्टॉल नुसते कणग्याचे असत. कणगे कसे? शंभर रुपये किलो.
एक किलो दा.
एक किलो करा, एक किलो पिशी देवा.
हे बघ ना कशा.
त्याच्यात नाही फाटत तरी तिथे घे. हे बघा, शंभर रुपये किलो कणगे घेतलं. कणग्याक दर हा बरोबर. सरले एवढेच रवले. हम्म, जेवा.